खोलापूर पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या एका गावातील अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार. खोलापूर पोलीस ठाण्यात आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल. भातकुली खोलापूर पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या एका गावातील अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना दोन ऑक्टोबर रोजी सकाळी सहा वाजता सुमारास उघडकीस आली. पीडितेच्या राहत्या घरी पीडित मुलगी झोपली असता आरोपी याने दार वाजवले तेव्हा पीडित अल्पवयीन मुलगी हे झोपेतून उठली असता आरोपी हा मुलीच्या ओळखीचा असल्याने तू एवढ्या रात्रीचा माझ्या घरी कसा काय आला असे विचारणा केली असता सदर आरोपीने पीडितेला म्हटले की तुझ्यासोबत महत्त्वाचे बोलायचे आहे असे सांगून आरोपीने तिच्या त्याच्या घरी नेऊन अल्पवयीन मुलीवर जबरदस्तीने लैंगिक अत्याचार केल्याची तक्रार पीडित मुलीने खोलापूर पोलीस स्टेशन येथे धाव घेत तक्रार नोंदवली. पीडितेच्या तक्रारीवरून आरोपीविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला आहे. नितीन उर्फ राधेश्याम गजानन कुकडे, वय पंचवीस वर्ष, राहणार वाटोडा शिकलेश्वर असे अटक केलेल्या आरोपीचे नाव आहे. या प्रकरणी आरोपीविरुद्ध भारतीय दंड संहिता कलम चौसष्ट, पासष्ट, एकशे सत्तावीस अब्लिक दोन बी एन एस सह कलम चार पोस्को ॲक्ट सह कलम नुसार गुन्हा दाखल करून पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी अशोक थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली खोलापूर पोलीस करीत आहे.